आणि प्रत्येक कामाला मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी हे कृतीतनं उत्तर दिलं पाहिजे. अनेक लोक बोलतात, मोठमोठ्या गोष्टी सांगतात, वस्तुस्थिती पाहिली तर अगदी घराच्या आजूबाजूच्या गटारी देखील काही लोकप्रतिनिधींकडनं पूर्ण झाल्या नाही. आपल्या स्वतःच्या परिसरातले रस्ते आपण पूर्ण करू शकलो नाही. वर्षानुवर्ष राजकारणात फक्त लोकांना वेडं बनवताची कला काही लोकांकडे होती म्हणून काही दिवस चाललं. पण मला एक वाटतं की आता जनतेला कळायला लागलंय. मागच्या वेळेस 4-4.5 हजार मतांनी ज्यावेळेस मी निवडून आलो तर बरेच लोक म्हणायचे की हा काठावर पास झाला आहे, पुढच्या वेळेस कसं होईल. आणि मीही विचार केला की खरं आहे, म्हणजे मी काठावर ज्यावेळेस पास झालो की जनतेच्या मनामध्ये कदाचित आपल्याविषयी विश्वासार्हतेच्या बद्दल, कामाच्या बद्दल एक वेगळं काही शंका असतील आणि आपण आता कामातनंच उत्तर दिलं पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी जाऊन पाहिली की आपण या बदलत्या गावाचं, बदलत्या शहराचं जे स्वरूप बदलवतोय, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी बघताय. खरं तर आरोप प्रत्यारोप न करता राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला माझ्या गावाला काय देता येईल. आजचं जर तुम्ही इथलं वातावरण पाहिलं, जणू काही तुम्ही माझ्या घरातल्या परिवारातल्या एखाद्या वास्तुशांतीला आल्याचा तुम्हाला एक फील येत असेल. कारण की मी या गावावर, माझ्या लोकांवर जेवढंच प्रेम करतो जेवढं माझ्या परिवारावर प्रेम करतो.